नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सवाची श्री क्षेत्र मनुदेवी येथील चौथ्या माळची विशेष बातमी. शारदीय नवरात्र उत्सवाची चौथी माळ होती आणि रविवार सुट्टीचा दिवस होता, म्हणून सातपुडा निवासिनी आई मनुदेवीच्या मंदिरात सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. मंदिरात yawalचे न्यायाधीश यांच्या हस्ते सपत्नीक आरती केल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. वाढती गर्दी पाहता मानापुरी पासून पुढे खाजगी वाहनांना बंदी करण्यात आली होती. मानापुरी येथील वाहन तळावरून खाजगी वाहन लावून भाविकांसाठी राज्य परिवहन मंडळांच्या बावीस एस टी बसेस मंदिरावर दिवसभर ये जा करीत होत्या. तर रविवारपासून ते थेट अष्टमीपर्यंत अकरा ऑक्टोबरपर्यंत खाजगी वाहनांना आता मानापुरीपासून पुढे जाण्यास बंदी लावण्यात आली आहे. सातपुडा निवासिनी श्री क्षेत्र मनुदेवी महाराष्ट्रवासियाचे आराध्य दैवत आहे व खानदेशवासियांचे कुलदैवत आहे. नवरात्र उत्सवात दररोज हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. रविवारी शारदीय नवरात्र उत्सवाची चौथी माळ होती. या चौथी माळेस मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. पूजेचा मान yawal येथील न्यायाधीश आर एस जगताप व सौभाग्यवती कल्पना आर जगताप तसेच पी आर कोलते यांना देण्यात आला होता. देवीची चौथी माळ रंग भगवा असल्याने आई मनुदेवीला भगवा शालू नेसवण्यात आला होता. तर रविवारी सुट्टी असल्याने सकाळपासूनच भाविक भक्तांनी प्रचंड गर्दी या ठिकाणी केली होती. गर्दी पाहता खाजगी वाहनांना मानापुरीपासून पुढे प्रवेश बंद करण्यात आला होता. मानापुरी येथे वाहनतळ उभारून पुढील प्रवासासाठी yawal आगाराकडून वीस एस टी बसेसची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली होती. मनुदेवी मंदिराकडे जाणाऱ्या बसेसमध्ये प्रवाशांना रांगेत सोडण्यात येत होते. मनुदेवी मंदिर प्रतिष्ठान yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या सहकार्याने मोठा पोलीस बंदोबस्त, होमगार्ड बांधवांचा बंदोबस्त या ठिकाणी होता. तर शुक्रवारपर्यंत मानापुरीपासून पुढे खाजगी वाहनास बंदी राहणार असून खाजगी वाहनं पार्किंग जागेवर लावून पुढील प्रवास एस टी बसने करावे असे आवाहन मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील, उपाध्यक्ष शिवाजी पाटील, सचिव निळकंठ चौधरी, विश्वस्त सोपान वाणी, सतीश पाटील, yawal आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन, चिंधू महाजन, नितीन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, भूषण चौधरी, योगेश पाटील, सुनील महाजन, चंदन वाणी आदींनी केले आहे. तर श्री क्षेत्र मनुदेवी येथे शुक्रवारी दिनांक अकरा october रोजी अष्टमीचा महायज्ञचा कार्यक्रम आहे. तेव्हा या ठिकाणी ज्या ज्या जोडप्यांना महायज्ञात बसायचं आहे त्यांनी आपापली नावे मंदिर संस्थांकडे नोंदवायची आहेत.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
क्रमांक चोवीस झिरो सात मनुदेवी यात्रेसाठी जागा फक्त दहा रुपयात मनुदेवी, फक्त दहा रुपयात.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय गौरी.
कृष्णाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो विष्णु ददातु.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.